पार्थ तर माझ्याबरोबर आहेतच, आमचे आर्किटेक्ट बोका आमचा, <laughs> आमचे देशमुख, त्याच्यामुळे बाकी माझी काळजी हे घेत आहे. हां, जसं काव्या पार्थला त्रास देते असं दिसतंय ऑन स्क्रीन, पण ऑफ स्क्रीन ते उलट आहे.
अच्छा.
हां. <laughs>
छळवणूक हा प्रकार जो काही असतो म्हणजे चांगल्या अर्थी, तो बिचारीचा मी अ, देत असतो त्रास थोडा. बाबा इकडे बघ, इकडे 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 या.
आई ग.
दाखव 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 दाखव. हे बघा, मुंग्या लागल्या नाहीये, पण अ, कळतं ना लगेच आहे. हा
पार्थ आणि विजयला मिक्स करू का मी?
कर.
हां,
नाही, विजयला कशाला मिक्स करते, पार्थलाच कर.
अरे म्हणजे साधारण विजय विजय तसा नाही, म्हणजे तुझा तुझं डो- डोकं तुला माझ्या बायको बरोबर, काव्याबरोबर मी आज साजरी करतोय स्टार प्रवाहाची वटपौर्णिमा.
उखाणा. हा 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 हा. अरे वा वा,
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलो आहोत स्टार प्रवाहासोबत महावटपौर्णिमा साजरी करायला आणि माझ्यासोबत आहे आपलं लाडकं कपल म्हणता येईल त्याला खरं तर, कारण हळूहळू ते होत चाललंय, काव्या आणि पार्थ. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
खूप छान.
मस्त, Thank you. मस्त.
How you?
मस्त. आणि पहिली वटपौर्णिमा आहे लग्नानंतरची आणि ती महावटपौर्णिमा म्हणून साजरी होते. काव्या म्हणून कसं वाटतंय आणि ज्ञानदा म्हणून कसं वाटतंय?
ज्ञानदा म्हणून तर मला खूपच मजा येते, कारण आम्ही सगळे भेटलोय आणि अं, महासंगम आहे हा सगळ्याच मालिकांचा एकत्र आहे, त्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच खूप मजा येते. आणि इंटरेस्टिंग ट्विस्ट अँड टर्न्स ह्या महासंगममध्ये सुद्धा आहेत, त्यामुळे तेही एक बघण्यासारखं आहे. त्यामुळे स्टार प्रवाहाची ऑडियन्स म्हणून सुद्धा मी खूप उत्सुक आहे, हे एंड प्रॉडक्ट कसं दिसणार आहे. छानच दिसणार आहे, मजा येणारच आहे, पण मी ते बघायला खूप उत्सुक आहे. आणि काव्या म्हणशील तर मला खरंच अजूनही काही कळत नाही आहे माझ्या आयुष्यात काय चाललंय, कारण नंदिनीताई माझ्यासोबत आहेच आहे आणि अं, तिला चांगलंच माहिती आहे, गोड बोलून शांतपणे माझ्याकडनं ती त्या सगळ्या गोष्टी करून घेईल असं मला वाटतंय. सो आता बघूया नंदिनीताई काय करते. आणि पार्थ तर माझ्याबरोबर आहेतच, आमचे आर्किटेक्ट बोका आमचा, <laughs> आमचे देशमुख, त्याच्यामुळे बाकी माझी काळजी हे घेत आहेत. <laughs>
काय छान नटून आली आहे ती, अं, त्याच्यामुळे आम्हाला फार उत्साह आहेच आहे. आधीच उल्हास आणि त्यात वटपौर्णिमा. म्हण वेगळी होती पण मी आपली फिरवली इकडे. सो सगळा महा सगळा हा जो सिक्वेन्स आहे सगळ्यात, यात महानायक महानायिका असणार आहेत. सो छान छान सगळे सजून आलेले आहेत आणि वातावरण खूपच छान आहे, त्यामुळे मजा येते आम्हाला.
आणि आपण मालिका जेव्हा सुरू होत होती तेव्हा आपण क्रूजमध्ये भेटलो होतो आणि गप्पा मारल्या होत्या. त्याच्यानंतर मी कट्टू आज भेटते.
पण मी स्वतः ही मालिका पाहते, खूप प्रेम मिळतंय आणि तुमच्या दोघांची जी अ, जुगलबंदी असते ना, म्हणजे जे हां, नोकझोक, ते फार आम्ही एन्जॉय करतो.
नोक झोक.
तुम्ही दोघं ते किती एन्जॉय करता?
हा, खूप एन्जॉय करतो. त्याच्यामुळे जर आम्ही एन्जॉय करतो त्यामुळे लोकांनी बघितल्यावर ते एन्जॉय करतात.
<laughs>
आ- आणि ॲक्च्युली ऑफस्क्रीन सुद्धा आमचं हेच चालू असतं. मी तिला त्रास देत असतो, हेच चालूच असतं.
फक्त ऑफस्क्रीन रोल रिव्हर्स असतो.
ओके.
हां, जसं काव्या पार्थला त्रास देते असं दिसतंय ऑन स्क्रीन, पण ऑफ स्क्रीन ते उलट आहे.
अच्छा.
हां. <laughs>
छळवणूक हा प्रकार जो काही असतो म्हणजे चांगल्या अर्थी, तो बिचारीचा मी अ, देत असतो त्रास थोडा थोडा थोडा.
खूप थोडा. <laughs>
पण एकाच मालिकेत ना दोन वेगवेगळ्या जोड्या आहेत आणि म्हणजे आधी काव्या जीवाला ही जोडी सुद्धा लोकांना आवडली, नंदिनी पार्थ ही सुद्धा आवडली. आता तुमची दोघांची जोडी आणि ती जोडी सुद्धा आवडते. तर तुम्हाला काही वेगळं एफर्ट्स घ्यावं लागलंय का, की फटकन आता एक जोडी चेंज करायची आहे, पार्टनर चेंज होणार आहे आणि तो प्रेक्षकांना आवडला पाहिजे?
मग तुला प्राम सॉरी तुला प्रामाणिकपणे सांगू, आम्हाला आधीपासून एकतर माहीत होतं की ह्या जोड्या खऱ्या जोड्या ह्या आहेत. म्हणजे त्या अ, आधी आपण काहीतरी वेगळं दाखवतोय आणि त्याच्यानंतर त्या अ, ती अदलाबदली होणार आहे. हे ह्याच्यासाठी आम्ही प्रिपेअर्ड होतो. पण जसं तू म्हणालीस तसं कुठलाही प्रोजेक्ट नाही, स्पेशली मालिका अ, करत असताना असं होतं की समोरच्या कलाकाराबरोबरची केमिस्ट्री जुळून येण्यासाठी आपण काही दिवस देतो आणि अ, हळूहळू अ, ते एक बॉन्डिंग क्रिएट होतं, एकमेकांचं टायमिंग कळतं, काम करण्याची पद्धत कळते. आणि तेवढे दिवस मी विवेक बरोबर शूट केलंय खरं तर. आणि मग आता विजय बरोबर शूट करतानाच काय असेल गणित, अ, ही ही गोष्ट आम्हाला जाणवली नाही असं नाही, अ, पण अ, तो स्पॅन खूप अ, कमी होता, कारण आम्ही एकमेकांना आधीपासूनच ओळखत होतो. वेगवेगळे शूट करत होतो, पण एकाच सेटवर असल्या कारणाने अ, विजयची काम करण्याची पद्धत मला माहीत होती किंवा त्याला माझी काम करण्याची पद्धत माहीत होती. त्याच्यामुळे ते काम करणं जास्त सुखकर गेलं असं मी म्हणेन.
सेम सेम काय काही याच्यात काहीच काय म्हणतात त्याला, अ, याच्यात कुछ दौरा, हा दुमत नाही आहे यात.
काही दुमत हां. दुमत दुमत <laughs>
ती बोलली ते अगदी परफेक्ट बोलली
हम्म.
येस, नक्कीच. आणि आज वटपौर्णिमेसाठी खूप छान नटली आहे. तर मग सुरुवातीलाच म्हणालाय खरं तर पार्थ की काव्या खूप छान नटून थटून आली आहे, पण ऑनस्क्रीन एखादी कमेंट्स, कॉम्प्लिमेंट्स द्यायची असेल काव्याला तर ती कशी असेल?
आहे. तिला ऑनस्क्रीन मी ऑलरेडी दिली आहे की अ, मुंग्या लागतील एवढी गोड आहे
हो.
आणि ती लोकांना पण खूप आवडली आहे.
हो हो.
बर काय बर, हे बघ मुंग्या लागल्या, हे बघ, बघ, इकडे बघ, इकडे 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 दाखव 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 दाखव, हे बघा मुंग्या लागल्याच शेवटी.
आई ग.
पण खरंच काव्य खूप गोड आहे आणि ती आवडते प्रेक्षकांना.
नाही, प्रेक्षकांसाठी गोड आहे, आता माझ्यासाठी तिखट आहे.
तिखट आहे, हो.
हा, तो आता गोडवा हळूहळू हळूहळू, हा मी सुद्धा नाही,
वाट पाहतायत प्रेक्षक.
<chuckles> येतो ना, पण मध्ये मध्ये तो गोडवा येतो.
तो येईल हळूहळू. तो एकाच सीनला आला.
हा, पण ठीक आहे ना, म्हणजे आता सध्या कसं थाळी आहे तुझ्यासाठी, छान एक प्लॅटर आहे, त्याच्यात वेगवेगळ्या टेस्ट आणि वेगवेगळे मूड्स तुला दिसत आहेत काव्याचे.
बरोबर.
सो <chuckles>
आणि नथ, नथ मध्ये आहो लिहिलंय का?
हो हो
ते
ते
हो हो.
असतं ग, तुला सांगाय ते नाहीये, पण कळतं ना लगेच आहे. हा,
कोणाची आयडिया होती ही ज्ञानदा?
अ, ही आम्ही आम्ही सगळ्याच अ, नायिका ही नथ घालतो आहोत.
महानायक.
अ, महानायिका खरं तर. Yes yes. So हे कोणाचं डोकं आहे तर हे खरं चॅनल आणि अ, आमच्या सगळ्या छान क्रिएटिव्ह लोकांचंच हे डोकं आहे.
चॅनल. ओके. आणि वटपौर्णिमा आहे, लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा आहे, असंच कसं होणार? उखाणा तर झाला पाहिजे ना.
तुम तुम्ही मोठे आहात माझ्यापेक्षा, नवरा आहेस, वटपौर्णिमा आहे, सो मी तो मान तुला देते.
ठीक आहे, ठीक आहे, चल. आज चला, वेळ आली की मला थोडं महत्त्व दिलं गेलंय, हरकत नाही. हा, <laughs> आपण म्हणतो की बाळ बाळ, हा तर उखाणा काय होतं लोखंडाच्या,
आ शाणा आहेस, थोरला मुलगा आहेस देशमुखांचा. अं, तेच परत मला चालणार नाही, मी निघून जाईन या इंटरव्ह्यू मधनं.
दुसरा
दुसरा पाहिजे.
आता काय मला सुचव ना उखाणा.
अरे
ते आमचे कॉमन असतात, मेथी मेथी ते ते काहीतरी सांग, माझ्या वतीनं ती घेईल. हा, क्या बात आहे. चला एफर्ट्स बघूयात पार्थसाठी.
पार्थ आणि विजयला मिक्स करू का मी?
कर.
हा,
नाही, विजयला कशाला मिक्स करते, पार्थलाच कर उखाणा.
अरे म्हणजे साधारण विजय विजय तसा नाही, म्हणजे तुझा तुझं डो- डोकं तुला.
हा हा कर, हा हा कर.
हा,
स्वभाव.
खिम्यात खिमा मला आवडतो चिकन खिमा. हा, खिम्यात खिमा मला आवडतो चिकन खिमा. माझ्या बायको बरोबर, काव्याबरोबर मी आज साजरी करतोय स्टार प्रवाहाची वटपौर्णिमा.
अरे वा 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 वा,
वा
हा, म्हणून ते म्हणजे
उखाणा घ्यायला एक नंबर आहे. हा
वा.
तुला साधारण चिकन आवडतं, विजयला पण, म्हणून मी म्हटलं की मी विजय आणि पार्थला असं.
हा, पार्थला सुद्धा खूप आवडतं. आपण पहिलाच प्रोमो केला होता ना.
हा, पार्थला पण आवडतं चिकन, पार्थला पण चिकन आवडतंच
हम्म,
येस ना.
असं.
आता तुझ्याकडून होऊन जाऊ दे उखाणा.
काय आता, अरे बापरे.
पार्थची डिमांड
हा
भारी सुचते हा काहीतरी.
हा हा, तिला लगेच ती बनवते, ती छान बनवते.
हा.
स्टार प्रवाहाच्या महावटपौर्णिमेसाठी मला खायला आवडेल गोड बासुंदी. ऐका पार्थ.
हा हा हा.
स्टार प्रवाहाच्या महावटपौर्णिमेसाठी मला खायला आवडेल गोड बासुंदी. पार्थ रावांचं नाव घेते, त्यांच्या डोक्यावर चढली आहे काव्याच्या प्रेमाची धुंदी.
वा वा वा,
अरे वा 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 वा, अरे
जमलं जमलं जमलं.
जमलं, कमाल.
उत्तम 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 जमलं.
चला pass pass.
तर thank you so much आणि खरंच खूप कमाल दिसताय आणि मालिकेला खूप प्रेम मिळतंय, असंच मिळत राहू देत याच शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you. आमची महावटपौर्णिमा बघायला विसरू नका.
आणि हो, सोमवार ते शनिवार रोज संध्याकाळी सात, ए शनिवार नाही, सोमवार ते रविवार म्हणजे महिन्यातले सगळे दिवस तुम्हाला संध्याकाळी सात वाजता आपली मालिका बघायला मिळणार आहे.
हा.
बघायला विसरू नका.
Lagnanantar Hoilch Prem.
होईलच प्रेम.
Thank you, thank you so much.